नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
शास्त्रोक्त पद्धतीने शेती केली तरच चांगले उत्पन्न मिळते. जमिनीखालचे औषध हेच पुढच्या पिकासाठी सेंद्रिय खत आहे, तेच तुमच्या चांगल्या पिकासाठी वरदान असल्याचे मत कृषीतज्ज्ञ प्रतापराव चिपळूणकर यांनी व्यक्त केले. बहे तालुका वाळवा येथे आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या विना मशागत चर्चासत्रामध्ये ते बोलत होते. श्री रामलिंग मंगल कार्यालय येथे शेती कशी करावी, शेतीचे उत्पन्न कसे घ्यावे, त्याची सुपीकता कशा पद्धतीने वाढवावी याविषयी प्रतापराव चिपळूणकर यांनी शेतकऱ्यांना मोलाची माहिती दिली. यावेळी जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. यावेळी प्रतापराव चिपळूणकर म्हणाले, विना मशागत शेती केल्यामुळे शेतीची सुपीकता वाढून पिके चांगली येतात. सध्याच्या महागाईच्या काळात मशागत करणे शेतकऱ्यास परवडत नाही. त्यांनी योग्य नियोजन करून विना मशागत पिके घ्यावीत. यावेळी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक विठ्ठलराव पाटील, कृष्णा बँकेचे संचालक शिवाजीराव पाटील, यशवंतराव मोहिते, कृष्णा कारखान्याचे संचालक अविनाश खरात, सोसायटीचे chairman Yashwant Patil, vice chairman Ramchandra Patil, माजी चेअरमन जयदीप पाटील, संचालक गणेश शिंदे, बाळासाहेब मोहिते, माजी सरपंच सुधीर रोकडे, सयाजी पाटील, अनिल पाटील, शिवाजीराव पाटील, धनाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. आभार जयदीप पाटील यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Islampur.